भगवान शिवाने पार्वतीच्या 3 प्रश्नांची दिलेली उत्तरं एकदा नक्की ऐका. नमस्कार मित्रांनो, एकदा माता पार्वतीने भगवान शंकरांना विचारले की भगवान, काल माझ्या एका भक्ताने मला स्मरण केले म्हणून मी त्याची विनंती टाळू शकले नाही आणि रात्री त्याच्या स्वप्नात पोहोचले. त्यावेळी त्यांनी मला 3 प्रश्न विचारले. तेव्हा मी त्याला म्हणाले, उद्या मी तुझ्या स्वप्नात पुन्हा येईन आणि तुझ्या तिन्ही प्रश्नांची उत्तरे नक्कीच देईन. प्रभू, जेव्हापासून माझ्या भक्ताने मला 3 प्रश्न विचारले तेव्हापासून माझे मन अस्वस्थ झाले आहे. आता कृपया मला त्या 3 प्रश्नांची उत्तरे सांगा आणि कृपया माझे समाधान करा, जेणेकरून मी माझ्या भक्ताला या 3 प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. भगवान शिव म्हणतात, पार्वती, ठीक आहे, मला तुझे 3 प्रश्न सांग, तुझे समाधान करण्याचा मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. तेव्हा माता पार्वती म्हणते, प्रभू, माझा पहिला प्रश्न आहे की कोणत्या स्त्रीच्या नशिबी पुत्रप्राप्ती नाही. माझा दुसरा प्रश्न असा आहे की कोणता दागिना परिधान केल्याने पुरुष किंवा स्त्रीचा वेदनादायक मृत्यू होतो. आणि माझा तिसरा प्रश्न आहे की स्त्रीच्या कोणत्या शृंगारामुळे तिला स्वर्गात स्थान मिळते. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तुझे तिन्ही प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आता मी तुला तुझ्या 3 प्रश्नांची उत्तरे एका छोट्या कथेद्वारे देईन, जेणेकरून तुला व्यवस्थित समजेल. पण माझी एक अट आहे की जोपर्यंत मी ही गोष्ट सांगतो तोपर्यंत तुम्ही मनापासून ऐकत राहा. तेव्हा पार्वती म्हणाली, ठीक आहे भगवान, मी तुम्हाला वचन देते की मी कथा पूर्णपणे ऐकेन. तुम्ही कथा सुरू करा. माझी तुम्हाला विनंती आहे की कथेच्या शेवटपर्यंत सोबत राहा, कारण अर्धवट कथा ऐकल्याने नेहमी अर्धवट ज्ञान मिळते, ते आयुष्यात कधीच उपयोगी पडत नाही. तर कथेला सुरुवात करूया. भगवान शिव म्हणतात, पार्वती, पर्वताच्या पायथ्याशी एक छोटेसे गाव होते. त्या गावाच्या सावकाराला 2 मुलगे होते. मुलांचे लग्न झाले होते. गावाच्या सावकाराची बायको आणि मोठ्या मुलाची बायको दोघेही दुष्ट स्वभावाचे होते. सावकाराच्या पत्नीचे आपल्या मोठ्या सुनेवर खूप प्रेम होते, पण धाकट्या मुलाची बायको अतिशय चांगल्या स्वभावाची होती आणि ती एक धार्मिक स्त्री होती आणि घरची सर्व कामे एकटीच करत असे. असे असतानाही सावकाराची पत्नी आणि त्यांच्या मोठ्या मुलाची बायको नेहमी धाकट्या सुनेचा अपमान करत असे. भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, सावकाराच्या मोठ्या मुलाच्या सुनेला मुलगा झाला आणि दुसरीकडे धाकट्या सुनेला मुलगी होती, पण तिला मुलगा नव्हता. सावकाराची पत्नी आणि मोठी सून नेहमी लहान सुनेला मुलगा झाल्याबद्दल टोमणे मारत असत, पण ती बिचारी काय करू शकते, ती नेहमी त्यांचे ऐकायची. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आता मी तुला तुझ्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर देतो. तुझा पहिला प्रश्न होता की कोणत्या स्त्रीच्या नशिबी मुलगा नाही. तर भगवान शिव म्हणतात, सावकाराची पत्नी ही अत्यंत दुष्ट स्वभावाची स्त्री होती. तिच्या स्वभावाने घरातील सर्व सदस्य वैतागले होते. सावकाराच्या धाकट्या मुलाच्या बायकोचे नाव शालिनी होते. बिचारी रोज सकाळी लवकर उठून कामाला लागायची आणि दिवसभर काम करून रात्री थकून झोपायची. असे करूनही शालिनी सावकाराच्या बायकोच्या डोळ्यात नेहमी खटकत असे. एके दिवशी सकाळी शालिनी झाडू मारत होती. तिथं सावकाराची बायको आली आणि म्हणाली, तुझ्या हातात जीव नाही का? लवकर हात चालव. मी मंदिरात जात आहे, मी येईपर्यंत जेवण तयार ठेव. मी आल्यावर जेवणार आहे आणि अन्नाचा एक दाणाही वाया जाणार नाही याची काळजी घे. मग घर साफ करून शालिनी लगेच स्वयंपाक करू लागली. स्वयंपाक करताना ती विचार करत होती, माझ्या सासूबाई प्रत्येक कामात दोष शोधत राहतात, त्यांचे टोमणे मारण्याची सवय कधी जाईल कुणास ठाऊक. भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, शालिनी अन्न शिजवत असताना बाहेरून दरवाजाचा आवाज आला. तर शालिनीला वाटले, जेवण तर आत्ताच बनवले, सासूबाई लवकर परत आल्या वाटतं. तेवढ्यात शालिनीने दरवाजा उघडला आणि तिथे एक साधू उभा असलेला दिसला. आता साधू म्हणू लागला, मुली, तुझे लग्न चिरकाल टिकून राहो, बाबांना थोडे अन्न दे, मला खूप भूक लागली आहे. शालिनी ही अतिशय साधी आणि चांगल्या स्वभावाची स्त्री होती. तिने साधू महाराजांना भोजन देण्याचा विचार केला, पण सासूबाई आल्या तर त्या काय म्हणतील असा विचार करू लागली. मग थोडा वेळ विचार करून तिने त्या साधूला जेवायला दिले. त्याचवेळी शालिनी मनातल्या मनात म्हणाली, सासूबाईंना कशाला घाबरू, सासूबाईंनी येऊन मला काही विचारले तर मी सांगेन की मी या साधूला माझ्या वाट्याचे अन्न देत आहे. भगवान शिव म्हणतात, हे पार्वती. मग असा विचार करून शालिनी साधूला आत घेऊन गेली आणि अतिथी धर्माचे पालन करू लागली.
साधू जेवण करत असताना सासूबाई आल्या आणि घरात बसलेल्या साधूला पाहून त्यांचा राग एकदम गगनाला भिडला आणि अचानक ती शालिनीला म्हणाली, आपण काय घरामध्ये भंडारा चालू केला आहे का? ए भिकारी, निघा इथून. शालिनीने तिच्या सासूला रोखण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या दुष्ट सासूने साधूला मारून घराबाहेर काढून दिले. त्याचे अन्न सुद्धा फेकून दिले. आता तिचा राग शालिनी वर भडकला आणि ती म्हणाली, मी तुला अन्नाचा एकही दाणा वाया घालवू नकोस असे सांगितले होते, पण तू काय केले? शालिनी म्हणाली, आई, मी त्याला माझ्या वाटेचे अन्न दिले होते. यात इतकं वाईट मानण्यासारखं काहीच नाही. पाहुणे हे तर देवाचे रूप आहे. प्रत्येक गृहस्थाने अतिथी धर्माचे पालन करावे. अशा प्रकारे सासू सुनेचा वाद बराच काय चालू राहिला. शेवटी सासूने शालिनीला घरातून हाकलून दिले. आता बिचारी शालिनी रडतच दाराजवळ उभी राहिली, पण सासू दगडासारखी झाली. तिचे मन विरघळले नाही. आता शालिनीकडे एकच पर्याय उरला होता, तो म्हणजे माहेरी निघून जाणे. मग अचानक ढगांचा गडगडाट झाला आणि जोरदार पाऊस सुरू झाला. शालिनीने पावसापासून वाचण्यासाठी झाडाचा आश्रय घेतला. मात्र पावसाचा जोर इतका होता की त्यातून बाहेर पडणे कठीण झाले. आता त्या झाडाच्या मुळाशी एक कोठार होते. पावसापासून स्वतःला वाचवता येईल असा विचार करून शालिनी कोठारामध्ये शिरली. जेव्हा ती वृक्षाच्या कोठारात गेली तेव्हा तिला त्या कोठारामध्ये एक ऋषी दिसले. ते ऋषी दुसरे कोणी नसून विष्णूच होते. तेव्हा विष्णू म्हणाले, बेटा रडू नको, मला माहीत आहे की तुझे घरचे लोक तुझा अनादर करतात, कारण ते वाईट स्वभावाचे आहेत आणि तुला टोमणे मारतात, कारण तुझ्या वहिनीला मुलगा झाला आहे आणि तुला अजून मुलगा झाला नाही. तू काळजी करू नको, मी तुला एक कागद देतो. त्यात लिहिलेल्या उपायांचे पूर्ण भक्तिभावाने पालन कर, मग तुला पुण्यवान पुत्र प्राप्त होईल. आणि अशा प्रकारे तो कागद शालिनीला देऊन विष्णू तिथून अदृश्य झाले. पाऊस थांबल्यावर तिचा नवरा शालिनीला शोधत शोधत तिथे पोहोचला. त्यानंतर शालिनी आई वडिलांच्या घरी जाण्याऐवजी पती सोबत त्याच जंगलात एका झोपडीत राहू लागली. मग एके दिवशी शालिनीला मुलगा होण्याचा विचार मनात आला आणि ती विचार करू लागली की जर मलाही मुलगा झाला असता तर मलाही सासरच्या घरात मान मिळाला असता. त्यावेळी तिला साधूने दिलेला कागद आठवला. शालिनीने तो कागद वाचला.
तेव्हा त्यात लिहिले होते की मुली मुलगा होण्यासाठी स्त्रीने नेहमी रात्री पुरुषाच्या डाव्या बाजूला झोपावे. उजव्या बाजूला झोपल्याने उजव्या अनुनासिक स्वर क्रियाशील होतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा पुत्र प्राप्तीची इच्छा असेल तेव्हा त्या स्थितीत मिळण्यापूर्वी पुरुषाचा डावा स्वर आणि स्त्रीचा डावा स्वर सक्रिय होईल याची खात्री करावी, त्यावेळी गर्भधारणा करावी. असे केल्याने नक्कीच मुलगा होईल. आणि याउलट अनुनासिक स्वर सक्रिय झाले तर मुलगी जन्माला येते. त्या कागदात पुढे असे लिहिले होते की मासिक पाळी सुरू होण्याच्या 5व्या रात्री मिलनाने मुलगी जन्माला येते. 6व्या रात्री मिलनाने मुलगा जन्माला येतो. 7व्या रात्री संगणमताने मुलगी जन्माला येते. 8व्या रात्री मिलनातून मुलगा जन्माला येतो. 9व्या रात्रीच्या मिलनातून मुलगी जन्माला येते. 10व्या रात्री मिलनातून मुलगा जन्माला येतो. असेच पुढे 11व्या, 12व्या, 13व्या, 14व्या आणि 15व्या दिवशी कोणत्या दिवशी मुलगी आणि मुलगा जन्माला येतो असे त्या साधूने त्या कागदामध्ये शालिनीसाठी लिहून ठेवले होते. शालिनी तो कागद शांतपणे वाचत होती. त्यात शालिनीने वाचले की 16व्या रात्री संपन्न पुत्ररत्न प्राप्त होते. अशा प्रकारे 16व्या रात्री शालिनीने आपल्या पतीशी एकरूप होऊन गर्भधारणा केली. आता सकाळी आंघोळ करून पूजा उरकून शालिनीचा नवरा लाकडे तोडायला गेला. तोपर्यंत वादळ आले. आता वादळात शालिनीची झोपडी उडून जाते आणि मुसळधार पाऊस सुरू होतो. आणि मग तिने स्वतःला पावसापासून वाचवण्यासाठी झाडावर पत्ता लिहिला होता. हा पत्ता त्याच कोठाराचा होता ज्यात शालिनी पावसापासून वाचण्यासाठी लपली होती. शालिनीने झाडावर पत्ता लिहून ठेवला होता, जेणेकरून तिचा नवरा परत आल्यावर झाडावर लिहिलेला पत्ता वाचून त्याच झाडाजवळ येईल. आणि असे करून शालिनी त्या कोठारात लपते. ते कोठार त्या झाडाच्या मुळाशी होते. त्यात शालिनी गेली होती. त्या झाडाच्या वर दोन राक्षस राहत होते. एकीकडे पावसापासून स्वतःला वाचवण्यासाठी शालिनी त्या कोठारात लपून बसली होती. तेवढ्यात एक राक्षसी स्त्री त्या झाडाजवळ आली आणि म्हणाली, आता मी चालू शकत नाही. आता मला सुवर्ण बेटावर जावेसे वाटू लागले आहे. तर दुसरा राक्षस म्हणाला, यात कोणती मोठी गोष्ट आहे? हे झाड आता आपल्याला उडवून सोन्याचे बेट असलेल्या ठिकाणी घेऊन जाईल.
मग दोघेही राक्षस झाडाच्या फांदीवर बसले आणि ते झाड अचानक उडू लागले. दुसरीकडे थकलेली शालिनी कोठारात लपून बसली होती. कोठारात शिरताच शालिनी झोपी गेली. मात्र झाड उडण्याच्या आवाजाने शालिनीला जाग आली आणि झाड उडताना पाहून शालिनी घाबरली. मग शालिनीने कोठाराच्या बाहेर डोकावले तेव्हा तिला झाडाच्या फांदीवर दोन राक्षस बसलेले दिसले. शेवटी शालिनीने परिस्थितीशी तडजोड केली आणि आता जे होईल ते होईल असा विचार केला आणि मग काही वेळ उड्डाण करून ते झाड एका सोन्याच्या बेटावर पोहोचलं. तर दुसरीकडे दोन्ही राक्षसांना भूक लागली होती, त्यामुळे दोघेही भक्षाच्या शोधात बाहेर पडले. ते दोन राक्षस निघून गेल्यावर शालिनी कोठारातून बाहेर आली आणि तिने सुटकेचा निःश्वास सोडला. आता सुवर्ण बेटावर पसरलेली वाळू पाहताना शालिनीला अचानक ही वाळू चमकत असल्याचे आश्चर्य वाटलं आणि मग शालिनी म्हणाली, अरे ही तर सोन्याची वाळू आहे. आणि मग शालिनीने तिच्या पदरात जमेल तेवढी वाळू बांधली आणि ती पुन्हा शांतपणे कोठारामध्ये गेली. दुसरीकडे दोन्ही राक्षस पुन्हा झाडाजवळ आले आणि एकमेकांना म्हणू लागले, आज पोटभर जेवण झाले, आता आपण जिथून आलो तिथे परत जाऊया. मग थोड्याच वेळात ते झाड जिथून उडून आले होते त्याच ठिकाणी परत गेले. तोपर्यंत शालिनी त्याच कोठारात लपून राहिली होती. दोन्ही राक्षस त्या झाडातून बाहेर पडतात आणि शालिनी सोन्याची वाळू घेऊन कोठाराच्या बाहेर आली आणि मनात विचार करू लागली की एवढे सोने पाहून माझ्या सासूबाईंना आनंद होईल, मला त्रास देणार नाही, माझा द्वेष करणार नाही आणि माझ्यावर कायम प्रेम करेल. येथे शालिनी असाच विचार करत होती आणि तोपर्यंत शालिनीचा नवरा तिच्या शोधात त्याच कोठाराच्या दिशेने येतो आणि मग तिने तिच्या नव्याला सगळा प्रकार सांगितला आणि ती तिच्या पतीसोबत घरी जाते. घरी गेल्यावर शालिनी तिच्या सासूला म्हणते, सासूबाई बघा, मी तुमच्यासाठी काय आणले आहे. आणि मग असे म्हणत शालिनीने सर्व सोने तिच्या सासूला दिले. तिला सोनं कसं मिळालं याची संपूर्ण घटना ती तिच्या सासूला सांगते. सोने घेतल्यावर सासूला अचानक राग आला आणि म्हणाली, तू खूप कमी सोने आणले आहे, तिथे जेवढे सोने होते ते तू सर्व आणायला हवे होते. मग सासूबाईंचे म्हणणे ऐकून शालिनी म्हणू लागली, आई, एवढे सोने आपल्या 3-4 पिढ्यांसाठी पुरेसे आहे. तेव्हा सासू म्हणाली, तू मूर्ख आहे. सोने कधीही पुरेसे नसते, ते कितीही असले तरी कमीच आहे. आता बघ मी किती सोने घेऊन येते. शालिनीने तिच्या सासूला खूप समजावले, पण शालिनीने इतके समजावून देखील एकही गोष्ट तिने ऐकली नाही आणि ती तिथे जाऊन त्या झाडाच्या कोठारात जाऊन बसली. दुसरीकडे ती राक्षसी झाडावर येताच झाड अचानक उडू लागले. एकीकडे झाड उडत होते, दुसरीकडे त्या सासूच्या मनात खूप आनंद होत होता की आज मी एकाच वेळी खूप सारे सोने गोळा करेन. परंतु तेव्हा दोन्ही राक्षस म्हणतात, आज आपण सोन्याच्या बेटावर जायचं नाही, तर मत्स्य बेटाकडे जाऊ. आज मला मासे खावेसे वाटत आहे. आणि मग राक्षस मासे खाण्याचे ठरवतात आणि ते झाड मत्स्य द्वीपाकडे उडून गेले. राक्षसांचे बोलणे ऐकून कोठारात बसलेल्या त्या सासूला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि अचानक ती राक्षसांना म्हणाली, तू सोन्याच्या बेटावर का जात नाही? सोन्याच्या बेटावर आताच्या आता चला. त्या लोभी बाईने असा आवाज काढताच त्या राक्षसाच्या लक्षात आले की या झाडाच्या कोठारात कोणीतरी नक्कीच लपले आहे. आणि दोन्ही राक्षसांनी त्या लोभी स्त्रीला पाहताच तिला लगेच उचलून झाडावरून खाली फेकून दिले आणि ती जमिनीवर पडताच त्या लोभी स्त्रीला आपला जीव गमवावा लागला. आता जेव्हा सावकाराला ही माहिती मिळाली की त्याची पत्नी मरण पावली, तेव्हा सावकार ताबडतोब आपल्या धाकट्या मुलाच्या सुनेकडे म्हणजेच शालिनीकडे जातो आणि तिला म्हणाला, मुली, मी तिला असे काही करू नकोस असे आधीच सांगितले होते, पण मी काय करू, तिने माझा एकही शब्द ऐकला नाही आणि आज तिला तिच्या कृतीचे फळ भोगावे लागले आहे. दुसरीकडे शालिनी तिच्या पतीसोबत आनंदाने राहू लागली. नंतर जसा जसा वेळ निघून गेला तसा शालिनीला एक अतिशय हुशार मुलगा झाला. मग ती आपल्या मुलाला तिच्या मांडीवर खेळवताना तिच्या आनंदाची सीमा राहिली नाही आणि तिने पुन्हा विष्णू आणि लक्ष्मीचे मनापासून आभार मानले. दुसरीकडे सावकाराच्या मोठ्या मुलाची सून, जी नेहमी शालिनीला मुलगी झाल्याबद्दल टोमणे मारायची, पण तिची सुद्धा बोलती बंद झाली आणि सावकाराचा मोठा मुलगा आणि सून गरिबीत दिवस घालवू लागले. त्यामुळे मोठी सून शालिनी समोर हात जोडून तिच्या चुकीबद्दल माफी मागते. शालिनी एक अतिशय दयाळू स्त्री होती.
ती तिच्या जाऊबाईला माफ करते आणि तिने आणलेले अर्धे सोने तिच्या जावेला देते आणि अशा प्रकारे त्या सावकाराचे संपूर्ण कुटुंब मोठ्या प्रेमाने जीवन जगू लागते. हळूहळू वेळ आनंदाने जाऊ लागला. मोठ्या सुनेला जन्मलेला मुलगा वाईट वळणाचा होता, म्हणून त्याने सर्व सोने वाईट गुणांमध्ये वाया घालवले. दुसरीकडे शालिनीला झालेला मुलगा खूप हुशार होता. त्याने आयुष्यात एवढी प्रगती केली की त्याच्या आई वडिलांना अभिमान वाटावा. शालिनी आणि तिचे कुटुंब भरभरून आयुष्य जगले. तेव्हा मृत्यूच्या पक्षात शालिनीला स्वर्ग प्राप्त झाला आणि तिच्या वहिनीला नरकात स्थान मिळाले. भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, तुझा पहिला प्रश्न असा होता की कोणत्या स्त्रीच्या नशिबात पुत्रप्राप्ती नाही, तेव्हा समजून घ्या, जे विष्णूने सांगितलेल्या नियमांच्या विरुद्ध गोष्टी करतात त्यांना पुत्रप्राप्ती नशिबी नसते. म्हणून ज्यांना मुलगा किंवा मुलगी व्हावी असे वाटते तेव्हा त्यांनी ही कथा काळजीपूर्वक ऐका आणि त्यांच्या इच्छेनुसार संतान प्राप्त करा. हे पार्वती, तुझा दुसरा प्रश्न होता की कोणता रत्न धारण केल्याने पुरुष किंवा स्त्रीचा वेदनादायक मृत्यू होतो. तर पार्वती, हे समजून घ्या की हा लोभाच्या रूपातील एक रत्न आहे जो सावकाराच्या पत्नीने परिधान केला होता आणि भरपूर सोने आणण्याच्या लोभापायी कोठारात प्रवेश केला आणि राक्षसांनी खाली फेकल्यामुळे तिचा वेदनादायक मृत्यू झाला. त्यामुळे लोभाचा दागिना कधीही घालू नये. भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, आता तुझा तिसरा प्रश्न होता की कोणत्या शृंगारामुळे स्त्रीला स्वर्गात स्थान मिळते. तर चारित्र्यवान आणि पतीच्या प्रती भक्ती असलेली स्त्री तिच्या मृत्यूनंतर स्वर्गात जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान शिवाने माता पार्वतीच्या तिन्ही प्रश्नाची उत्तरे अगदी प्रत्येकाला कळेल अशा शब्दांत सांगितले. आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री स्वामी समर्थ.